हॅलो नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज एक नवीन प्रकार बघणार आहे आपण रंगोली मॅटचा. एका रंगोली मॅटपासून अनेक डिझाईन कसे तयार करता येतात हे पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. तर मी असे मोरपीस बनवले आहेत आणि मध्ये एक राऊंड मोरपीस बनवला आहे. तर साईडने आपल्याला सहा मोरपीस असे ठेवायचे आहेत. हे बघा, मी ज्या प्रकारे ठेवत आहे त्या प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. कमी जागेत खूप सुंदर रांगोळी दिसते. ही कसंही वापरा तुम्ही, काही होत नाही यांना, खूप छान दिसतात. हे बघा, झाली आपली छोटीशी रांगोळी तयार. आता हे एक बनवलं आहे मी, दुसरं बनवलं तर झाले आपल्या दोन समई आसन किंवा दिवा आसन असे. आता आपण तिसरा प्रकार बघूया कसा आहे. आपण दिवाळीला हे दिवा लावतो, दिवा रांगोळी काढतो, तर रांगोळी न करता आपण असे डिझाईन करून ठेवले तर खूप छान दिसतात. दोन्ही बाजूला दोन दरवाजांना असे दिवे ठेवले तर खूप छान दिसते. आता जवळच नवरात्री येते, तर नवरात्री तुम्ही घटासमोरही सुद्धा अशी करू शकता. खूप छान दिसते ही रंगोली मॅट. खूप वेळा वापरून झाली तर आपण याला धुवूही शकतो. खूप छान आहे. हे बघा, अशा प्रकारे डिझाईन तयार करायची आणि मध्ये दिवा ठेवायचा. खूप छान दिसते दिवा लावताना. मी पुढे अजूनही काही डिझाईन दाखवणार आहेत, तर व्हिडिओ स्किप करू नका. आता ज्यांच्याकडे जागा कमी आहे त्यांच्यासाठी ही रांगोळी खूप छान आहे. हे बघा, चारच मोरपीस ठेवायचे आणि झाली आपली रांगोळी तयार, छोटीशी देखणीशी, खूप छान आहे. तर रंगोली मॅटबद्दल काही माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सगळं सांगेल. रंगोली मॅटचे मी अजून काही भरपूर डिझाईन घेऊन येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण सगळे पानं चौरंगासमोर सुद्धा ठेवू शकतो. कुठली पूजा केली, काय केलं तर चौरंगासमोर आपण पानांची डिझाईन म्हणून हे असे ओळीने लावू शकतो. खूप छान दिसतात. पुढे आरतीचं टाट ठेवायचं, खूप छान दिसतात हे. आता ना आपण एक सुंदर रांगोळी बघणार आहे. हे बघा, मी पहिल्यासारखं रांगोळी केली आहे आणि साईडला बांगड्यांमध्ये रांगोळी भरत आहे. ते बांगड्या काढून घ्यायच्या आणि किती छान दिसत आहे आपली रांगोळी, एकदम रिअल रांगोळी वाटत आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. असे मी मेणाचे दिवे इथे लावून ठेवले आहेत. किती सुंदर दिसतंय बघा तुम्ही. दिवाळीला लावले तर किती छान दिसेल, एकदम आपल्या घराला ब्रायडल लुक येतो. खूप छान दिसत आहे. आता मी एक दुसरा नवीन प्रकार सांगणार आहे. याच मॅ मोरपिसांनी वॉल हँगिंग कसं करायचं ते दाखवणार आहे मी. तर तुम्ही पुढे बघत राहा. आणि हळदी कुंकवाच्या वाणाला सुद्धा हे मोरपीस खूप कामाला येतात. तर मी असे हे उलनचे सहा पीस कट करून घेतले आहेत. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे सेम साईजचे सहा कट करून घेतले आहेत. तर आपण आता इथे होम डेकोरसाठी वॉल हँगिंग तयार करणार आहोत. इथे मी ग्लूगन गरम करून घेतले आहे. इथे ऑन ऑफ करायचं बटनसुद्धा आपल्याला भेटतं.
तर आपण आता हे सहा पीस कट करून घेतले होते, ते आपल्याला मोर पीसला वरच्या साईडने स्टिक करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर हे मी शॉपिंग आपल्या शॉपिंग बॅग्स भेटतात त्यावरती हे बनवलं आहे. हे धुताही येतं, वॉशेबल आहे, काही होत नाही यांना. तर मी इथे ग्लू गननी स्टिक करून घेतले आहेत, अशा प्रकारे दिसतात ते. इथे मी तुम्हाला जस्ट समजवण्यासाठी चिकट टेप लावली आहे, डबल टेप चिटकून दाखवणार आहे. तुम्ही आपले हुक्स भेटतात त्यावर अडकून सुद्धा अशी डिझाईन तयार करू शकता. तर मी एका ओळीमध्ये असे लावून सुद्धा दाखवले आहे, किती सुंदर तयार झाले आहेत आपले. बघू शकता तुम्ही वॉल हँगिंग खूप छान आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.